यानंतर सेवा पंधरवडा.
आज सेवा पंधरवड्याच्या निमित्तानं कराड तालुक्यामध्ये भव्य असा कार्यक्रम प्रशासनाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक गरजू विद्यार्थी जे दाखल्याच्या अपेक्षेत होते त्यांना दाखले वाटपाचा कार्यक्रम इथं घेण्यात आलेला आहे. कृषी विभागाचे विविध अवजारं, ट्रॅक्टर याचं देखील लॉटरी पद्धतीनं, पारदर्शक पद्धतीनं जे वितरण करायचं आहे ते वितरण इथं होत आहे. काही अवजारांना मोठ्या प्रमाणावर मदत सरकारकडनं मिळत आहे. वाहनांना देखील सव्वा लाख रुपयेपर्यंतची मदत ही लॉटरी पद्धतीनं ज्या शेतकऱ्यांची निवड होते त्या शेतकऱ्यांना देण्याच्या बाबतीमधलं काम होतं आहे. त्या सगळ्या वाहनांचं वितरण देखील आज होतं आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या माध्यमातून विभागस्तरीय एक कोटी रुपयाचं बक्षीस, राज्यस्तरीय पाच कोटी रुपयाचं बक्षीस आणि तालुका निहाय देखील चांगल्या पद्धतीनं काम करणाऱ्या ग्रामपंचायतींना बक्षीस देण्याचं काम हे आज ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून इथं होतं आहे. ग्रामपंचायतीमध्ये चांगलं काम करण्याची स्पर्धा लागावी याच्यासाठीचा हा उपक्रम मुख्यमंत्री महोदय आणि ग्रामविकास मंत्री महोदयांच्या माध्यमातून राज्यभर राबवण्याचं काम चाललेलं आहे. सातारा जिल्हा हा सातत्यानं ग्रामविकासाच्या चळवळीला मानणारा जिल्हा आहे आणि त्यामुळं समृद्ध ग्रामविकास अभियान हे साताऱ्यामध्ये जास्त चांगल्या पद्धतीनं राबावं याच्यासाठी सी ओ मॅडम असतील किंवा डेप्युटी कलेक्टर साहेब असतील, हे सुद्धा सगळे सन्मान्य अधिकारी इथं आलेले आहेत आणि अत्यंत यशस्वी आजचा हा मेळावा होतोय आणि याच्यामधून असंख्य लोकांचा फायदा एके प्रकारे शासन सर्वसामान्य शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या, विद्यार्थ्याच्या, माता भगिनीच्या दारी आणण्याचं काम हे महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आम्ही सगळेजण करायचा प्रयत्न करत आहोत.
बाबा, हे दाखले असतील किंवा ह्या योजना असतील, सातारा जिल्ह्यात कराड तालुक्यात हे सर्वाधिक चालू आहे. प्रशासनाबद्दल.